तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी एक तारखेला काय काय केलं, म्हणजेच नवीन वर्षाच्या सुरुवातीला काल मी काय काय केलं, कोणत्या सेवा केल्या, त्याचसोबत माझा तो संपूर्ण दिवस कसा स्पेंड झाला, हे सगळंच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर तुम्ही इथे बघताय की मी तुम्हाला वाटीत हळद वगैरे दिसत असेल, तर मी इथे उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं. कोणताही सण नव्हता, काही अमावस्या पौर्णिमा वगैरे काही नव्हती, तरी मी ते केलं आहे, कारण अर्थात वर्षाची नवीन सुरुवात होती आणि ज्या चांगल्या गोष्टी असतात त्या कराव्यात, त्यामुळे मला ते आवडतं करायला, त्यामुळे मी ते केलेलं आहे. आता त्यात काय काय यूज करतात हे सगळंच मी माझ्या मागच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारचा जो तिसरा गुरुवारचा व्लॉग आहे त्याच्यामध्ये सांगितलं आहे. तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की बघा. तर मी ह्या त्या सगळ्याच गोष्टी ह्याच्यामध्ये ॲड केल्या आणि असं छान उंबऱ्याला लेपन करून घेतलं. तर त्या गोष्टी कोणत्या ते मी इथे थोडक्यात सांगते. गोमूत्र, त्यानंतर हळद, चंदन, त्यानंतर आपलं गुलाब पाणी आणि पाणी, असं सगळं मी ॲड केलं आणि त्यानंतर छान उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेतलं, छान रांगोळी काढून घेतली. आणि मी रांगोळी काढत असतानाच गण्या आला होता, म्हणजे माझ्या शेजारी राहणारा लहान मुलगा, तर तो मला न्यू इयरचं विश करत होता, तेही मी तुम्हाला इथे दाखवते पहा.
समर्थ भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका Shree Swami Samarth. मोक्षदायका श्री.
तुम्ही पाहिलात की गण्याने मला कसं न्यू इयरचं विश केलं. सो असं छान रांगोळी वगैरे काढून आणि त्यानंतर देवपूजा करून घेतली सकाळीच लवकर आटपून, कारण kendra त जायचं होतं स्वामींच्या, त्यामुळे सकाळची जी कामं असतात ती पटापट आटपून घेतली. आणि त्या दिवशी घरीच होते, सुट्टी होती अर्थात, त्यामुळे, आणि तब्येतही ठीक नव्हती. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, म्हणजे माझ्या अगदी जिव्हाळ्याचा विषय मी पुढे तुम्हाला सांगणार आहे.
तर देवपूजा वगैरे आटपून आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया, मी ते पुढे तुम्हाला सांगेनच. तर देवपूजा वगैरे आटपून मी आणि माझी आई आम्ही दोघी निघालो केंद्रात. तर असं छान स्वामींच्या केंद्रात गेलो, छान स्वामींचं दर्शन घेतलं. अजिबात गर्दी नव्हती, कारण सगळ्यांनाच माहिती आहे काल एक तारखेला सोमवार होता, त्यामुळे बरीच जणं एक तारखेनिमित्त फिरायला गेलेली, काहींना ऑफिसला सुट्ट्या नव्हत्या, त्यामुळे अशी फार गर्दी नव्हती. खूप छान दर्शन झालं, म्हणजे इतकं प्रसन्न वाटत होतं ना की तिथून निघावंच वाटत नव्हतं. असं छान दर्शन वगैरे झालं आणि त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर काय काय केलं हे मी तुम्हाला पुढे दाखवेनच, पण मी तुमच्यासोबत केंद्राचा छोटीशी क्लिप शेअर केलेली आहे, ती तुम्ही बघा नक्की.
औदुंबर दत्त दिगंबर तू अवदुंबर दत्त दिगंबर. तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी Shree Swami Samarth, त्रिलोकधारी Shree Swami Samarth.
सो मग असं केंद्रातून निघालो, छान स्वामींचं दर्शन घेतलं, अगदी मनासारखं दर्शन मिळालं. तिथे थोडा वेळ बसलो, नामस्मरण वगैरे केलं आणि त्यानंतर घरी आलो. तर आई आईची रोजची रुटीन जी कामं असतात ती तिची सुरू होती आणि मी तुम्हाला अजूनही आवाजावरून कळत असेल की माझी तब्येत स्टील अजूनही बरी नाही आहे. मी आता लास्ट पंधरा दिवसापासून आजारी आहे आणि खरंच खूप मोठी साथ आलेली आहे, त्यामुळे स्वतःची तुम्ही देखील काळजी घ्या. सो मी आता बरी आहे, पण अजूनही ते रिकवर व्हायला थोडासा वेळ लागेल. सो घरी आले, छान जेवण वगैरे केलं, औषधं घेतली आणि झोपून घेतलं आणि संध्याकाळी उठल्यानंतर छान देवपूजा केली. आणि तुम्ही इथे बघू शकता की मी अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे, त्याची मी पुन्हा एकदा तुमच्याबरोबर व्हिडिओ तो शेअर करते. तर छान संध्याकाळी उंबऱ्याची देखील पूजा करून घेतली, बाहेर दिवा प्रज्वलित केला आणि त्यानंतर वेळ होती ती सेवेची, कारण दिवसभर असं झोपून वगैरे झालं होतं केंद्रात वगैरे जाऊन, तर वेळ होती सेवेची. अर्थात वर्षाचा पहिला दिवस हा पार्टी करण्यामध्ये किंवा मजामस्ती करण्यापेक्षा जर आपण सेवेत घालवला ना, तर तो जो बँक बॅलन्स आणि तो आनंद आहे ना, तो आयुष्यभर आपल्यासोबत टिकतो. ते येणारे वर्ष ते आहे ते खूप सुखाचं आणि समृद्धीचं जातं. तर संध्याकाळी मी माझं सगळं जी कामं आहेत ती आटपून अशी छान देवपूजेला बसले आणि मी दुर्गा सप्तशतीचा एक संपूर्ण पाठ केला. त्यानंतर स्वामीचरित्राचा संपूर्ण एक पाठ मी त्या दिवशी केला आणि अदरवाईज माझी जी नित्यसेवा असते ती तर नेहमीच करते, मी ते स्किप नाही करत, मी कितीही पाठ वगैरे केले तरी. तर नित्यसेवा केली आणि आपली जी जपमाळ वगैरे असते, जे आपण रेग्युलर सेवा करतो त्या सगळ्याच केल्या. आणि हे सगळं सांगण्यामागे मोटिव्ह हाच आहे की मी किती करते हे सांगायचं नाही आहे, तर सांगायचं मोटिव्ह हाच आहे की आपण सेवेचा बँक बॅलन्स आहे ना तो इतका वाढवूया, इतका वाढवूया की आपल्याला कोणाकडेही काहीही मागण्याची किंवा आपण कितीही अडचणीत असलो ना तर स्वामी आपल्यासोबत राहतील. म्हणजे हे सगळं केल्यावरच राहतील असं नाही, अर्थात आपली श्रद्धा तेवढी खरी असावी, खरा खरी असायला हवी, ती प्युअर असायला हवी. आणि वर्षाची सुरुवात खरंच पार्ट्या वगैरे करण्यापेक्षा जर सेवेत केली तर त्याहून सुंदर असं काय असेल. आणि तुम्हा सगळ्यांना सांगेन की स्वामीचरित्र सारामृताचे आणि दुर्गा सप्तशतीचे जितके जमेल तितके या वर्षभरात पाठ करा. एकशे आठ पारायणं तरी आपल्या घरात, आपल्या वास्तूत किंवा केंद्रात जिथे तुम्हाला शक्य असेल तिथे नक्की करा. सेवेचा बँक बॅलन्स वाढवा, माणूस जपा, सेवा करा, सेवेकरी व्हा. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन, जसं शक्य आहे तुम्हाला पाठ करणं शक्य नाही आहे ना, तर तुम्ही स्वामींचा जो Shree Swami Samarth हा षडाक्षरी मंत्र आहे त्याला कुठलंही बंधन नाही आहे, बंधन नाही आहे. सुयर सूतक आपण कधीही ते उच्चारू शकतो. काम करताना, उठता बसता झोपता कधीही आपण त्या मंत्राचा उच्चार करू शकतो. आणि जर तुम्हाला हे पाठ पारायण करायचे असतील तर तुम्ही खरंच करणार असाल तरच ही पुस्तकं विकत घ्या, नाहीतर विकत घेऊ नका. कारण या ग्रंथांमध्ये, पुस्तकांमध्ये, स्वामीचरित्र सारामृतामध्ये ना आपल्या स्वामींचा आत्मा आहे, आत्मा बसतो त्याच्यामध्ये. त्यामुळे त्या पुस्तकांची अवहेलना होता कामा नये. ते घेऊन कुठेतरी आपण ठेवून देणार, त्यापेक्षा घेऊच नका. आणि मी तुम्हा सगळ्यांना हेच सांगेन की नक्की पाठ करा आणि जर तुमच्या मनात इच्छा असेल की तुम्हाला ते करायचं आहे तर नक्की पारायण करा. तर असो, तर पुढे मी काय केलं ते मी तुम्हाला सांगते. छान पारायण केलं आणि येणाऱ्या वर्षात तुम्ही देखील करा जितकी तुम्हाला शक्य होईल तितकं. त्यानंतर रात्री जेवणासाठी आईने पावभाजी केली होती. आता मी हे सगळं वाचत असताना ग्रंथ आई करत होती, त्यामुळे त्याची रेसिपी मला तुमच्यासोबत शेअर करता नाही आली. पण माझं वाचून झाल्यानंतर जे काही क्लिप मी शूट केलेत ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. सो असं छान रात्री पावभाजीचा बेत होता, छान आईने पावभाजी केली होती. आणि तुम्ही इथे बघू शकता अशी छान प्लेट वगैरे आईने तयार करून दिली होती जेवणासाठी प्रत्येकाला. आणि मस्त त्यावर बटर वगैरे, अमूल बटर. आणि पावभाजी माझी फेवरेट आहे, खूप जास्त आवडते मला आणि खूप कमालीची आईने केली होती. सो असं वर्ष माझं छान स्पेंड झालं. जेवून वगैरे झोपायची तयारीच करत होतो आणि माझी मैत्रीण आहे, प्राजक्ता. खरं तर आमच्या तिघींचा प्लॅन होता, म्हणजे प्रणाली, मी आणि प्राजक्ता. आम्ही तिघी ह्यावर्षी एक तारखेला akkalkotला जाणार होतो, स्वामींचं दर्शन घेणार होतो. पण अनायसे काही कारणामुळे प्रणालीचंही कॅन्सल झालं आणि माझ्या घरातून तर मला माझे आई-वडील ह्या दोघींसोबत कधीही कुठेही पाठवतात, तर तो मुद्दाच नव्हता. प्रश्न हा होता माझ्या तब्येतीचा. माझी तब्येत ठीक नाही, त्यामुळे मग तरी मम्मी आणि दादा म्हणत होते की तू जा म्हणून, पण मला माहिती आहे की मला तेवढा प्रवास आणि ते सगळं झेपणार नव्हतं, कारण खूप अशक्तपणा मला आलेला आहे आणि त्यामुळे मग मी नाही गेले. पण सगळं जेवून वगैरे सगळं काम आटोपलं आणि जस्ट फोन सहज हातात घेतला, इवन नेटसुद्धा ऑफ केलेला होता, तर नेट ऑन केला आणि डिरेक्ट प्राजक्ताचा व्हिडिओ कॉल. मी म्हटलं ही का व्हिडिओ कॉल करते? आणि तिने व्हिडिओ कॉल करून जे काही मला दाखवलं आहे ते म्हणजे माझा ॲक्च्युली हॅप्पी बिगिनिंग म्हणतात ना, ती तशी झाली काल माझी. सो तिने akkalkotचं स्वामींचं मला काही पहा दर्शन दाख घडवून दिलं आणि मी तिची खरंच ऋणी आहे खूप खूप. मला खूप भारी वाटलं ते. सो त्याची छोटीशी क्लिप देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तुम्ही देखील बघा. आणि तिने काही फोटोज काढलेत, ते देखील व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि मग छान akkalkotला स्वामींचं दर्शन घेतलं, अगदी तिथे गेल्यासारखंच वाटत होतं. सो त्याची क्लिप म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी.
समर्थ Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Shri Swami.
So असं प्राजक्तामुळे छान akkalkotला स्वामींचं दर्शन घे घ्यायला मिळालं, खूप समाधान वाटलं. आणि त्यानंतर शेजारच्या दादाचा बड्डे होता, रात्री बाराला त्यांनी केक कट केला. सो मलाही बोलवलं होतं. सो तिथलीही छोटीशी क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करते. सो तुम्ही पाहिलं, असा माझा होता नवीन वर्षाचा पहिला दिवस, जो मी छान स्पेंड केला, खूप आनंदात गेला. आणि त्यानंतर जे akkalkotला स्वामींचं दर्शन मिळालं आहे, त्यानंतर म्हणजे काय बहारच आली, अगदी स्वर्गात पोहोचल्यासारखं. आणि ते स्वर्ग सुख असतं ना लाईक, तसं वाटत होतं मला. सो त्याचे काही फोटो मी तुमच्यासोबत शेअर करते. I hope माझा एक तारखेचा जो मी दिवस तुमच्यासोबत स्पेंड केला तो तुम्हाला आवडला असेल. तुमचा कालचा दिवस कसा स्पेंड केलात, कुठे फिरायला गेलात, हे सगळंच मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हा सगळ्यांनाच नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे येणारं नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं जावो. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी नक्की पूर्ण करोत. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.